कालची घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भातली कारवाई जी काय आहे ती विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे दोघं मिळून त्या त्या बाबतीतला निर्णय आज करतीलच. भारतीय जनता पार्टीने गोपीचंद पडळकरांना सांगितलं आणि ते त्यांनी कालच्या काल त्या प्रकरणाविषयी दिलगिरी ही व्यक्त केलेली आहे. आज सभागृहात काय होणार आहे मला माहित नाही, तो जो काही अध्यक्ष निर्णय देतील तो आम्ही पाळणार आहोत. माझा मुद्दा असा आहे की घटना दुर्दैवी आहे, पण इथे पायऱ्यांवर बसून आम्ही जेव्हा जात असतो तेव्हा आमची नावं घेऊन शेलक्या कॉमेंट्स करायच्या. काल आदित्य ठाकरे तुमच्याशीच मीडियाशी काल बाहेर या ठिकाणी बोलताना कुठले कुठले शब्दप्रयोग त्यांनी वापरले नाहीत एकनाथ शिंदेजींकरता. एकनाथ शिंदेंचं वय किती, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, सभागृहात बसायचं नाही, राईट टू रिप्लाय लॉबीतनं बाहेर आत यायचं, नियमांची पायमल्ली करायची. आणि त्याच्यामुळे असं आहे, आव्हाडांनी मंत्री असताना लोकांना किडनॅप केलं, केसेस चालू आहेत. जेव्हा आम्ही उच्च न्यायालयात गेलो करमुसेंच्या मदतीकरता आणि मग उच्च न्यायालयाच्या आदेशाने एफ आय आर केला, त्यावेळेला आव्हाडांनी काय केलं होतं, वृत्तपत्रात जाहिराती देऊन स्वतःच्या कृतीचं समर्थन केलं होतं की मी मारणार. कुठले कुठलं कायद्याचं राज्य आहे, कुठल्या कायद्याच्या राज्याची भाषा करतायत, कुठल्या भारतीय घटनेची भाषा करतायत. उद्धव ठाकरे नागपुरात जातात आणि तत्कालीन उपमुख्यमंत्र्यांना, विद्यमान मुख्यमंत्र्यांना नागपूरचा कलंक म्हणतात. कुठली राजकारणातली भाषा आहे? त्यांच्या वजनाचा उल्लेख करतात, शरीराचा उल्लेख करतात. ही संस्कृती आहे. आणि म्हणून मी काल सांगितलं एके ठिकाणी, शालिनीताई पाटलांनी यशवंतराव चव्हाणांना महाराष्ट्राचा कलंक म्हटलं होतं, गोविंदराव तळवलकरांनी महाराष्ट्राची कलंक शोभा असा एक मोठा अग्रलेख लिहून शालिनीताई पाटलांवर टीका केली होती. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं हे काम चालू आहे. शरद पवार काय बोलले हो? संभाजीराजेंना जेव्हा राष्ट्रपती कोट्यातून खासदार केलं तेव्हा शरद पवार काय बोलले की पूर्वी छत्रपती पेशवे नेमायचे, आता पेशवे छत्रपती नेमायला लागले. काय भाषा आहे? लोकांना काही कळत नाहीये तुम्ही काय बोलताय ते. आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं हे सगळं वातावरण, संजय राऊत आहेत, त्यांचं तर मला नाव घ्यायची पण इच्छा नाहीये, पत्रकारांच्या अंगावर एकदा थुंकलेत ते, शिव्या देतात, तुमच्याकडे येऊन सांगतात की मी मारहाणीचं समर्थन करतो म्हणून.
त्याच्यामुळे महाराष्ट्राची संस्कृती रसातळाला पोचण्याचं काम हे विरोधी पक्ष या ठिकाणी करतायत, हे माझं म्हणणं आहे.
सर, पण बॉडी शेमिंग तर तुमच्याकडच्या आमदारांकडनं सुद्धा याच्या आधी झालं होतं, त्याच्याही आधी तशा पद्धतीच्या घोषणा झाल्या होत्या, किंबहुना काही वेगवेगळे शब्द सुद्धा वापरले गेले होते असं पाहायला मिळतंय. म्हणजे हे माध्यमात सुद्धा आहे आणि तुम्ही किंवा पक्ष भाजप आणि भाजपचे आमदार हे शिस्तप्रिय आहेत, पण काही मोजके लोक ही गोष्ट करताना पाहायला मिळतात.
मुद्दा असा आहे यातला की आमच्या आमदारांनी काल केलं असं एक वातावरण निर्माण झालं. क्षमा मागितलं का नाही?
पण सर, ते मारामारी होत असताना तेच आमदार इथनं निघून गेले आणि बाहेर जाऊन त्याला बघा असं सुद्धा म्हटले.
दोन मिनिटं दोन मिनिट मी काय म्हटलं, क्षमा मागितली का नाही हा पहिला मुद्दा आहे. मुद्दा काय आहे, चुका दोन मिनिटं मला पूर्ण करू द्या. तुम्ही तुमचा अजेंडा कृपया चालवू नका, तो चालवता येणार नाही.
सर, आमचा कुठलाही अजेंडा नसतो, प्रश्न विचारणं आमचा.
त्याच्यावर आपण एक वेगळं हे करू, कळलं की नाही? मला काही चिंता नाही त्याची. त्याच्यावर आपण एक वेगळं सेशन करू, कळलं की नाही? जेव्हा मंगळसूत्र चोर आहे, मंगळसूत्र चोर आहे अशा घोषणा देत इथे आले तेव्हा सेक्शन ऑफ the मीडियाने कौतुक केलं का नाही केलं? केलं, केलं ना. कशाला केलं मग? आणि त्याच्यामुळे मुद्दा असा आहे, मी जे उदाहरण सांगितलं ना, प्रवीण गायकवाडांवर शाई फेकली, भारतीय जनता पार्टीने निषेध केला की नाही केला? केला. भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, अटक केली का नाही केली? शंभर टक्के केली ज्या माणसाने शाई टाकली त्याला. नामदेव चव्हाणांवर जेव्हा शाई टाकली होती तेव्हा शरद पवारांच्या गटाने आणि स्वतःला हे पुरोगामी म्हणणाऱ्यांनी निषेध केला होता गो? केला होता निषेध? नव्हता केला. हा आमच्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे. मी हे म्हणत नाहीये भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या कार्यकर्त्याकडून, आमदाराकडून चूक होणारच नाही किंवा होतच नाही, पण आम्ही आमचं जे एक स्टँडर्ड आहे त्या स्टँडर्डने आम्ही वागतो, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे तुम्ही सगळं नीट इतिहास काढून बघा, जेव्हा जेव्हा आमच्याकडनं काही वावगं बोललं गेलं, आमच्याकडनं नाही तर आमच्या एखाद्या कार्यकर्त्याकडनं, नेत्याकडनं, आमदाराकडनं, भारतीय जनता पार्टीने ते कधीही डिफेंड केलेलं नाहीये. भारतीय जनता पार्टीने त्या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. हा आमच्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे. आणि त्यामुळे चौदा नंतर महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे.
सर, खरं तर तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे की दिलगिरी व्यक्त केली, पण तेच आमदार तिथं होते, ते त्यांचे कार्यकर्ते होते, ते इथनं निघून गेले आणि माध्यमांना सांगितलं की त्याला बघा म्हणून, तर ते तिथं हा सगळा राडा थांबवू शकले असते असते की नाही? दिलगिरी व्यक्त करण्याच्या ऐवजी हे अधिक प्रभावी गोष्ट होती की नाही?
बघा, सुरुवातीलाच मी सांगितलं ना, की त्या गोष्टीचं कोणी समर्थन करतच नाहीयेत ना.
सर, तिथनं जाणं ही चूक नाही का?
दोन मिनिटं अरे बाबा, दोन मिनिटं,
माफी मागितली ती नंतर, दिलगिरी व्यक्त केली ती नंतर, आणि ते पण चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीनंतर ही दिलगिरी व्यक्त करण्यात आली सर.
बरोबर ना, मग काय झालं,
पण ती दिलगिरी आधीही व्यक्त करता आली असती. जर चूक झाली आहे तर त्याच्यासाठी.
काय घडलं आहे हे बावनकुळेंनी त्यांना बोलून विचारलं आणि बावनकुळेंनी त्यांना सांगितलं.
पण सर, क्षमा मागण्याच्या ऐवजी रोखणे एखादी गोष्ट ही महत्वाची नाही का? आणि हे गोष्ट आपण राजकारणामध्ये सुद्धा करतो.
मी म्हणतोय हे करणंच चुकीचं आहे ना, मग तो कुठे त्याच्यावर वादच नाही ना काही.
एक्झॅक्टली. नाही सर, तुम्ही म्हणता की दिलगिरी मागितली म्हणून मी म्हणते की त्याच वेळेस ही गोष्ट रोखता आली असती ना.
दिलगिरी व्यक्त केली हे मी कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये सांगितलंय? एखादी कृती झाल्यानंतर, चुकीची कृती झाल्यानंतर पक्षाची भूमिका काय असते हा मुद्दा आहे. शेवटी विषय काय चाललाय, विधिमंडळाची एक संस्कृती आहे आपल्या सगळ्यांची, महाराष्ट्राची, देशाची, आपल्या लोकांची एक संस्कृती आहे. त्या संस्कृतीच्या संदर्भातला एखाद्या संघटनेचा, एखाद्या पक्षाचा व्यवहार काय असतो? असं नाही म्हटलं ना आम्ही की चूक झालीच नाही म्हणून तात्काळ माफी मागायला लावली. एक आता कारवाई काय करायची आहे हा निर्णय तर अध्यक्षांचा आहे, तो आमचा नाही आहे, पक्षाचा नाही आहे, आणि त्याच्यामुळे तो निर्णय अध्यक्ष जाहीर करतील, तो निर्णय सगळ्यांना फॉलो करावाच लागेल.
सर, देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले होते, अगदी मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याच्या आधीही त्यांनी म्हटलं होतं हे जे काही महाराष्ट्रात चाललेलं आहे ते थांबलं गेलं पाहिजे, म्हणजे सुडाचं, बदलाचं किंवा जे काही वितुष्टवादाचं राजकारण आहे ते. मग हे माझं म्हणणं तेच आहे की इथं जेव्हा ही गोष्ट घडत होती आणि आमदार स्वतः होते, आमदार असल्यामुळे ही गोष्ट रोखणं त्यांना सहज सोपं झालं असतं सुरक्षा रक्षकांच्या ऐवजी, तर त्यांनी ते का नाही केलं आणि त्यांची तिथं चूक झाली असं तुम्हाला वाटतंय?
अरे सुडाचं राजकारण थांबवलं पाहिजे ही भूमिका कोणी घेतली? आम्ही घेतली.
एक्झॅक्टली, म्हणूनच
नाही नाही ऐकून आम्ही तेच सांगतोय तुम्हाला, मी ही भूमिका आम्ही घेतली. अडीच वर्षामध्ये तुम्ही आमचे किती हाल केले, तो किती वेळा आमच्या घरावर हल्ले केले. प्रश्न हल्ले करण्याचा नव्हता हो, आमचे एफ I R घेतले जात नव्हते, कळलं का? हे यांचं राजकारण होतं. काय बोलत होते, किती खोट्या केसेसमध्ये आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला.
आता पण तेच.
म्हणून मी काल सभागृहात बोलताना बोललो ना, तुम्ही पण त्यांना प्रश्न विचारत नाही. काय झालं, पंचावन्न कोटी वनीकरणाची चौकशी यांनी लावली होती. आम्ही असं म्हटलं का चौकशी करू नका? आम्ही म्हटलं चौकशी करा. विरोधी पक्षात होतो आम्ही, म्हटलं चौकशी करा. जलयुक्त शिवार चौकशीला होतो आम्ही, असं म्हटलं चौकशी करू नका? आम्ही म्हटलं चौकशी करा. हे अत्यंत हिंसक, जातीयवादी, हिटलरच्या मनोवृत्तीचे हे लोक आहेत. आणि आपण सत्तेत असू तर सगळं ठीक, सत्तेत दुसरं कोणी असलं तर त्याच्या विरोधात हे वागायचं, ही यांची संस्कृती आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर बोलण्याची काय गरज होती?
जे काही बोलायचं होतं ते सभागृहात बोलायला पाहिजे होतं. बरं, सभागृहात तर तुम्ही भाषण केलं दीड तास, आम्ही ऐकून घेतलं. आम्ही असं नाही केलं सभागृहातलं भाषण थांबवलं, खोटं नाटं वाटेल ते बोलत होते, पण आम्ही ऐकून घेतलं ना, त्याला उत्तर दिलं सभागृहाच्या व्यासपीठावर. त्या कालच्या घडलेल्या घटनेचं समर्थन नाही, पुन्हा एकदा सांगतो. त्याच्याकरता भारतीय जनता पार्टीने पडळकरांना सांगितलेलं आहे की त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी. ती दिलगिरी त्यांनी कालच्या काल व्यक्त केलेली आहे आणि या संदर्भातला जो काही विधानसभा अध्यक्ष आणि सभापती निर्णय देतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
पण सर, हे रोखता आलं असतं त्यांना, या प्रश्नाचं उत्तर नाही देत.
असं आहे, रोखता येण्याचा मुद्दाच नाही, हे व्हायलाच नको होतं. कळलं की नाही?
पण होत असताना तिथनं बाहेर पडणं रोखण्याच्या ऐवजी हे चुकीचं आहे असं नाही का वाटत?
नाही नाही पण मग मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर म्हणून ते ओरडायचं एका व्यक्ती आमदाराच्या विरोधामध्ये, इथून सभा उपसभापती जात असताना, हे बघा, आपण असं तुम्ही हे नका करू.
तसाच आणखीन एक व्हिडिओ आलाय सर.
मी तुम्हाला एक सांगतो, आता परवाचा इथला व्हिडिओ आहे, उपसभापती चालल्या होत्या, एक उबाठाचे आमदार त्यांची जी कसे उजत घालत होते, धक्के तर लागतातच ना.
नाही नाही, माझं असं म्हणणं आहे की
आता गर्दी असते, आता हे न सुटणारे प्रश्न आहेत. एक महिला आहे उप दोन मिनिट,
पण गाडी समोर आल्यावर उडवून देऊ असं म्हणणं हे कुठली भाषा आहे?
अरे परत तेच, मी कुठे मी कुठल्याही गोष्टीचं समर्थन केलेलं नाहीये.
व्हिडिओ समोर आहे. तुम्ही जशी ती बाजू सांगता तसं मी ही बाजू सांगून तुम्हाला फक्त प्रश्न विचार,
ऐकून घ्या. नाही, तुम्ही फक्त तुम्ही फक्त हीच बाजू सांगताय, हा माझा मुद्दा आहे.
तुमची बाजू तुम्ही सांगताय म्हणून मी प्रश्न विचारतो.
हा नाही नाही असं आहे त्यातलं की तुम्ही फक्त एकच बाजू आहे असं सांगून प्रश्न विचारताय, म्हणून मी तुम्हाला एक सांगतोय.
तुम्ही एकच बाजू सांगताय सर, आणि मला मला म्हणताय की तुम्ही म्हणजे माध्यमांनीच त्या गोष्टीला म्हणजे कौतुक केलं जे जाताना मंगळसूत्र चोर म्हटलेला तो व्हिडिओ आहे म्हणून, पण तसं
आणि मी केलंच आहे ना, आपण ट्विट बघा, आपण ट्विट बघा, हे योग्य आहे का? इथे बसून एक पद्धत आहे की इथे बसून आंदोलन करायचं विरोधी पक्षात, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर करा, विजेच्या प्रश्नावर करा. आम्ही जात असताना आमच्यावर व्यक्तिगत शेरेबाजी कशाला करायची? हे तुम्ही सगळं रेकॉर्ड केलेलं आहे, त्याचं काय? आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी सांगतो की कालची घटना ही दुर्दैवी होती, ती घडायला नको होती, ती चुकीची होती आणि त्यामुळेच पडळकरांना दिलगिरी त्यांनी कालच्या काल व्यक्त केलेली आहे. या संदर्भातला जो काही निर्णय अध्यक्ष देतील तो देतील, पण महाराष्ट्रातलं जे वातावरण बिघडलेलं आहे त्याला कारणीभूत सर्वस्वी कोणी असेल तर ते राज्यातले विरोधी पक्ष हे आहेत.
तर खरं तर अतुल भातखळकर यांनी मान्य केलेलं नाहीये किंवा त्यांना त्यांनी असं म्हटलं की ह्याच्यावर आपण चर्चा करू. निश्चितच याच्यावर चर्चा होईलच, अगदी राजकीय विश्लेषकांच्या मदतीने याच्यावर चर्चा होईल.